Yashasvi उद्योजकच्या या भागात आपले मनपूर्वक स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. पूर्वीच्या काळी घरातील व शेतातील सर्व कामे हातानेच केली जायची, परंतु तंत्रज्ञानाचा विकास होऊ लागला तसं प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींसाठी यंत्रांचा वापर होऊ लागला. भारत हा एक कृषीप्रधान देश आहे. येथील शेतकऱ्यांना शेतकामामध्ये मदत व्हावी आणि त्यांचे कष्ट कमी व्हावेत याच विचारातून पुण्यातील उज्ज्वला गोसावी आणि त्यांचे मिस्टर अनिल गोसावी यांनी सुरू केलेल्या क्लाइंबर सिस्टीम या ब्रँडची ही यशोगाथा. 1996 साली क्लाइंबर इंजिनियर या नावाने ते फक्त इतर कंपन्यांना कस्टमाइज सोल्युशन व मशीनचे डिझाईन बनवून देत असत, परंतु हळूहळू कामाचा व्याप वाढवत मशीनचं डिझाईन बनवण्याबरोबर त्याचं मॅन्युफॅक्चरिंग आणि इन्स्टॉलेशनचं कामही त्यांनी सुरू केलं. क्लाइंबर सिस्टीम मुख्यतः पोस्ट हार्वेस्टिंग मशीन आणि वेस्ट मॅनेजमेंट या क्षेत्रांमध्ये काम करत आहे. Millet dehusking machine, welding platform, modular toilet superstructures, 900 degree plastic to diesel reactor असे वेगवेगळे प्रोडक्ट क्लाइंबर सिस्टीम ही कंपनी बनवत आहे. 15 ते 20% प्रॉफिट मार्जिन ठेवत क्लाइंबर सिस्टीमने सुमारे 8 ते 10 लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे.
शेतकऱ्यांसाठी पोस्ट हार्वेस्टिंग हा विषय घेऊन machine design, development and manufacturing असं काम करत आहोत. पहिलं मशीन आहे जे हातसडीच्या तांदळाचं. सेकंड मशीन आहे आमची ती मिलेट मिल, जी पेटंट आहे त्याचं आमचं. आणि ही मशीन जी आहे ही सगळ्या प्रकारचे मायनॉर मिलेट्स म्हणजे राळा, सावा, प्रोसो, कोदो आणि भगर किंवा वरई ज्याला म्हणतात, ह्यांचं फोलपट काढण्याचं काम, ज्याला डिहस्किंग असं म्हणतात, जे हे सगळं महिला हाताने करतात आणि त्यामुळे एक तर ब्रेकेज जास्त असतं, तुकडा जास्त असतो आणि तेवढा कष्टाचं काम असल्यामुळे उत्पादन तेवढं निघत नाही शेतकऱ्याला आणि त्याच्यासाठी ही मशीन्स तयार केलेली आहेत. तिसरं मशीन जे आहे ते दापोली कृषी विद्यापीठाबरोबर आमचा करार झालेला आहे त्यांच्या टेक्नॉलॉजीसाठी आणि त्यांचं नाचणी थ्रेशर कम पर्लर म्हणजे मळणी आणि सडणी असं जे मशीन आहे ते आम्ही रिडिझाईन केलेलं आहे आणि ते कमर्शियलाइज केलेलं आहे. चौथं मशीन जे आहे ते शेंगा फोडायचं मशीन आहे. त्याच्यानंतर तुमचे अलसांडो किंवा चवळी किंवा बीन्स ह्या सोलण्याचं मशीन आहे. 2014ला आमच्याकडे बिलगेट फाउंडेशनचा एक प्रोजेक्ट आला. लाईव्ह टॉयलेट हवं होतं त्यांच्या टेक्नॉलॉजीसाठी आणि साधारण 7 महिन्यामध्ये आम्ही ते टॉयलेट तयार करून दिलं त्यांना. मॅनेजमेंट हा जो सब्जेक्ट आहे तो आपल्याकडे खरं तर अजून कुठल्याही तऱ्हेने तेवढ्या लेवलला गेलेला नाही आहे. मग आम्ही 2014पासून कंपन्यांची सगळी कामं थांबवलीत आणि आम्ही प्रॉडक्ट डेव्हलप केलेत. साधारण 2 तासात तयार होणारं टॉयलेट आहे. आमच्याकडे ई टॉयलेट्स आहेत. त्यातूनच 2017ला क्लाइंबर एन्व्हायरो सोल्युशन्स या कंपनीचा जन्म झाला.
पुरुषांची मक्तेदारी असणाऱ्या इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये स्वतःचा एक वेगळा ब्रँड तयार करणे व त्यात सातत्याने यशस्वी कामगिरी करणे काही सोपे काम नाही. त्यासाठी लागतो तो नाविन्याचा ध्यास आणि पाठपुरावा करण्याची चिकाटी. हे आणि उद्योजकतेला पूरक असणारे असे अनेक गुण उज्ज्वला गोसावी यांच्यात आहेत व त्यामुळेच क्लाइंबर सिस्टीम हा ब्रँड आज यशस्वीरित्या चालत आहे.